नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज शिरूर येथे VIP क्वालिटीच्या कांद्याला 4000 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे 3700 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 3400 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 3100 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 2900 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोडबदला व चोपडा कांदा 1500 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.